चला, या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. भावी सर्व शिक्षक मित्र आणि मैत्रिणींना या ठिकाणी शुभेच्छा. कशासाठी तर चांगल्या स्कोअरसाठी. Abhyas katta ॲप्लिकेशन आहे, टी I टीची आपण बॅच चालवतोय. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपात या ठिकाणी तुमची संपूर्ण तयारी मी करवून घेतो आहे. Abhyas katta ॲप हा कॉन्टॅक्ट नंबर आहे, काही अडचण असल्यास. टी I टीची फास्ट ट्रॅक बॅच आपण चालवतोय. एक अडीच महिने तीन महिन्याची कालावधी तुम्हाला त्या ठिकाणी दिलेली आहे आणि त्यामध्ये बुद्धिमत्ता चाचणी प्लस अभियोग्यता दोन्ही आपण कव्हर करतोय. आजचं सेशन आपलं जे आहे ते अभियोग्यतेवर आहे. आता अभियोग्यतेमध्ये काय काय येतं तर अनेक घटक येतात. अभियोग्यतेमधला सगळ्यात महत्वाचा विषय जर बघितला तुम्ही तर विज्ञान, कारण विज्ञानावर सर्वाधिक प्रश्न तुम्हाला या ठिकाणी दिसतील. भूगोलावर प्रश्न दिसतील, इतिहासावर प्रश्न दिसतील. ओके, म्हणजे थोडक्यात आपण ज्याला जी के जी एस म्हणतो त्याचा हा भाग आहे, पण विशिष्ट काही घटकांवर प्रश्न आहे ते आपल्याला बघायचे, ते प्रश्न आलेले आहे. ओके, या अनुषंगाने आपल्याला पुढे जायचंय. आवर्त सारणीचा प्रथम घटक कोणता असा प्रश्न आहे. बघा आवर्त सारणी. आता आवर्त सारणीमध्ये दोन आवर्त सारणी आहे, एक जुनी आवर्त सारणी आहे आणि एक आधुनिक आवर्त सारणी. आधुनिक आवर्त सारणी कोणी मांडली हा प्रश्न तुम्हाला विचारला जातो आणि मग त्या आधुनिक आवर्त सारणीवरच हे प्रश्न येण्याची शक्यता जास्त आहे. पहिला घटक कोणता आहे? हेलियम, लिथियम, हायड्रोजन, वरीलपैकी एकही नाही. जेव्हा तुम्ही ती आवर्त सारणी बघतायत ना, एक नंबरचं ते मूलद्रव्य कोणतं, घटक म्हणजे काय, मूलद्रव्य ते हायड्रोजन आहे. विज्ञानाचे लेक्चर्स तुम्ही बघितले, बेसिक लेक्चर आपण घेतलेले आहे क्रमिक पुस्तकावर, डिजिटल लेक्चर सिरीज म्हणून त्याला नाव आहे तुमच्या फोल्डरमध्ये, तर तुमच्या हे लक्षात येईल. युपीएस म्हणजे काय बघा, युपीएस पहिलं तर युपीएसचा फुल फॉर्म तुम्हाला सांगता आला पाहिजे. ओके, आणि दुसरं मग त्याचं कार्य. कार्यामध्ये आहे विजेच्या कमी जास्त स्तरामुळे निर्माण होणाऱ्या नुकसानाला मर्यादित करणे, काही वेळेसाठी बॅटरी बॅकअप प्रदान करणे, बसद्वारे इलेक्ट्रिक संदेश पोहोचवणे आणि पॉवर ऑन सो चाचणीचे किंवा पोस्टाचे आयोजन करते असं म्हटलेलं आहे युपीएस. बघा दोन नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे. काय करता युपीएस? युपीएसचं काम आहे काही वेळेसाठी बॅटरी बॅकअप प्रदान करणे. लाईट गेली त्यावेळेस तुम्हाला जी बॅकअप आहे ना ती प्रदान करण्याचं काम युपीएस करता आहे. पुढे जातो, प्रकाशाची गती कशामध्ये जास्त आहे? बघा असते, प्रकाश सर्वाधिक वेगाने प्रवास करतो कशातून? हिरा, पाणी, पोकळी, काच. इथे एक गोष्ट आहे, घनता. जास्त घनतेचे पदार्थ असेल तर प्रकाश हा जास्त वेगाने त्या ठिकाणी पुढे जातो, हे आपल्याला माहित असलं पाहिजे. आणि मग तुमचं उत्तर येतं. तीन नंबरचा प्रश्न आहे हिरा, पाणी, पोकळी, काच. आता त्याच्यात आणखी एक मुद्दा आहे, जर पोकळी असेल तर मग काय? या ठिकाणी जर बघितलं तुम्ही सर्वात जास्त प्रकाशाची गती ही हिऱ्यातून असणार आहे. बघा हिऱ्यातून असणार आहे, लक्षात ठेवा. निर्वात पोकळी जी आहे, निर्वात पोकळी याच्यातून प्रकाश जाणार का, हा एक मुद्दा तुमच्या समोर आहे. यस, जाणार. सॉरी, माफी असावी, इथे हिरा नाहीये. निर्वात जी पोकळी आहे, अय्ये कन्फ्युजन करू नका. जे ध्वनी आहे ना तो निर्वात पोकळीतून नाही जाणार, पण प्रकाश जाणार आणि सर्वाधिक वेगाने जाणार. पोकळीमधून म्हटलेलं आहे. बघा पोकळीमधून म्हटले सर्वाधिक वेग इथे असणार आहे. भारतामध्ये यांचा जन्म वर्धापन दिन साजरा करण्यासाठी शिक्षक दिन साजरा केला जातो. थोडासा वेगळा प्रश्न आहे, इतिहासाचा म्हणूया आपण. शिक्षक दिन म्हणून कोणाचा जन्मदिवस साजरा केला जातोय? Doctor Ambedkar, Pandit Nehru, Ishwarchandra Vidyasagar, doctor S Radhakrishnan. आणि तो दिवस कोणता? त्या दिवशी तुम्ही लहानपणी मग शिक्षक बनतात आणि विद्यार्थ्यांना शिकवतात. चार नंबरचा प्रश्न आहे. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन असं त्यांचं नाव आहे. आम्ही शिक्षक दिन त्यांच्या स्मृती प्रित्यर्थ साजरा करत असतो. पुढे ड्युटेरियमचे आण्विक वस्तुमान काय आहे? बघा ड्युटेरियम, ड्युटेरियम आण्विक वस्तुमान एक तीन दोन चार, ड्युटेरियम. पाच नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे. ड्युटेरियम म्हटलं की दोन आण्विक वस्तुमान आपल्याला लक्षात ठेवायचंय. परोपजीवी श्रेणीमध्ये काय येत नाही? बघा परोपजीवीमध्ये काय येत नाही? शाकाहारी, मांसाहारी, सर्वभक्षक यापैकी एक नाही. परोपजीवी म्हणजे दुसऱ्यावर अवलंबून असणार, जो स्वतः स्वतःच अन्न तयार करतोय त्याला आपण म्हटलं असतं की या श्रेणीत तो येत नाही. पण इथे बघा हा जो शाकाहारी आहे हा सुद्धा दुसऱ्यावरच अवलंबून आहे, मांसाहारी तर दुसऱ्यावर आहेच आहे, जो सर्वभक्षक आहे तो सुद्धा परोपजीवीचा आहे. म्हणजे या ठिकाणी एकही या श्रेणीमध्ये येत नाही. सरळ परोपजीवी दुसऱ्यावर अवलंबून असलेले स्वतःचे अन्न स्वतः तयार करू शकत नाही असे मानवांच्या पर्यावरणावरील प्रभावाने काय होऊ शकते? बघा मानवामुळे काय होऊ शकते? वायू प्रदूषण होऊ शकते, ध्वनी प्रदूषण होऊ शकते, गर्दी होऊ शकते की वरीलपैकी सर्वच. प्रश्न तुलनात्मक सोपा आहे. जे पर्यावरण आहे त्या टॉपिकवर हा प्रश्न आहे, त्या घटकावर हा प्रश्न आहे. वरीलपैकी सर्वच होते, मानवच कारणीभूत आहे. फळामध्ये काय असतं? बघा बरं का, काय असते? शर्करा असते, कार्बो कार्बोहायड्रेट आणि खनिज असतात, जीवनसत्व असतात, वरीलपैकी सर्व असतं. फळं जेव्हा आम्ही खातो, समजा आम्ही केळी खातोय, आम्ही सफरचंद खातोय, आम्ही सीताफळ खातोय, काय भेटणार आम्हाला? आठ नंबरचा प्रश्न आहे. आम्हाला शर्करा भेटते, आम्हाला कार्बोहायड्रेट भेटतात, खनिजही भेटतात आणि जीवनसत्वे सुद्धा भेटतात. फळांमधून आम्हाला वरीलपैकी सर्वच भेटत आहे. त्यामुळे फळं खाणं हे आरोग्यासाठी नेहमी चांगलं मानलं जातं. खालीलपैकी कोणता प्राणी आहे जो विश्वासू मानला जातो?
प्रामाणिक मानला जातो. मासा, गाढव, गाय, कुत्रा. आणि त्याच्या प्रामाणिकपणामुळे त्याला काय वाटतं, मी जेवढा प्रामाणिक आहे ना तेवढे माणसं सुद्धा प्रामाणिक आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला रस्त्यावर त्याच प्राण्याचे जास्त मृत्यू झालेले दिसतात. कोणता प्राणी तुम्हाला कळाला असेल. म्हणजे त्याला वाटतं मी जितका चांगला आहे ना तितकं ही लोकही चांगली, हा मानव प्राणी चांगला आहे, पण नाही, माणसाबद्दलचं त्याचं चुकीचं हे आहे. त्याच्यामुळे रस्त्याच्या आजूबाजूला कुत्रे मरून पडलेले दिसतात, गाडीखाली गेलेले दिसतात, ते बिंदास झोपतात. त्यांना वाटतं अरे हा माणूस आहे, आपण याची जेवढी केअर करतो तेवढी हा आपली करेल, पण माणसाला तेवढी त्याची केअर नसते. लक्षात घ्या. पुढे जातोय. नालंदा विद्यापीठ कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा, नालंदा मध्य प्रदेश, झारखंड, बिहार, पश्चिम बंगाल. नालंदा विद्यापीठ खरं म्हणजे एक पौराणिक वारसा याला आहे. नालंदा तक्षशिलाबद्दल आपण अनेक वेळा वाचलेलं असतं, ऐकलेलं असतं. आणि हे नालंदा बिहारमध्ये आहे. एक भूस्तरणातील उपग्रहांचा परिभ्रमण कालावधी किती असतो? भूगोलावरचा प्रश्न आहे, हा इतिहासाचा प्रश्न आहे. भूस्तरणातील उपग्रहाचा एक परिभ्रमण कालावधी म्हटलेला आहे दोन तास, सहा तास, बारा तास, चोवीस तास. अकरा नंबरचा प्रश्न आहे, थोडासा विज्ञान आणि भूगोलाला हे करणारा प्रश्न, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल किती तासाचा. आता भूस्तरण, जसं आपली भूमी आहे, जेवढी पृथ्वी आहे त्याला समांतर असा हा उपग्रह फिरत असतो, तो चोवीस तासामध्ये फिरत असतो. काय चोवीस तास एवढा त्याचा परिभ्रमणाचा कालावधी असतो. प्रचंड कंपन संख्या असलेल्या ध्वनी लहरी अशा लाटा आहेत ज्या बघा प्रचंड कंपन संख्या असलेल्या ध्वनी लहरी ज्या माणसं ऐकू शकत नाहीत, जे माणसं ऐकू शकतात, उच्च गती असते, अधिक विपुलता असते, प्रचंड कंपन क्षमता, कंपन संख्या असलेल्या ध्वनी लहरी. त्याचं वैशिष्ट्य काय? बारा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर हे उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. इंटरेस्टिंग असा हा प्रश्न आहे. प्रचंड कंपन संख्या जर असेल तर माणसं ते ऐकू नाही शकत. बरं, त्या ध्वनीला आम्ही काय म्हणतो, काय नाव आहे, ते किती हर्ट्झ मध्ये ते असू शकतात? वीस हजार किलो हर्ट्स पेक्षा जास्त त्या ध्वनी लहरी असू शकतात, त्यांची तीव्रता असू शकते जी माणसं ऐकू शकत नाही. बरं, मग दुसरे कोणते प्राणी त्या ध्वनी लहरी ऐकू शकतात? बरेचसे मुद्दे आहेत, शिकवलेले आहेत विज्ञानाचे, बेसिक विज्ञानाचे, सामान्य विज्ञानाचे भाग, हे की पुस्तकाच्या बाहेरचं काही नाहीये. पुढे जातोय मी. प्रथमोपचार पेटीमध्ये काय असायलाच हवं? बघा बरं, सेफ्टी पिना, कीटक निरोधक, ए आणि बी दोन्ही कोणते नाही. प्रथमोपचार पेटी, फर्स्ट एड बॉक्स आपण म्हणतोय, जे बऱ्याच ठिकाणी अत्यावश्यक असतं पण त्या ठिकाणी ते नसतं. तेरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. प्रथमोपचार पेटीमध्ये सेफ्टी पिना तर असाव्याच लागतात, कीटक निरोधक जंतुनाशक तर असावंच लागतं, दोन्हीही असणं आवश्यक असतं. कोणती भाषा नाहीये बघा, प्रश्न कसा आहे, फ्रेंच, जर्मन, चायनीज कोणती नाही.
कोणती भाषा नाही? आपल्याला जनरल काय माहिती आहे की चला एका देशाचं नाव आहे, त्या देशाच्या नावावरून ते भाषेचं नाव पडतं. जसं भारत आहे, मग भारतामधली भाषा इंडियन असं होतं का? तसं होत नाही. त्यामुळे देशाच्या नावावरून भाषेचं नाव पडतं असं ठरवलं तर घोळ होईल. फ्रेंच फ्रान्सची भाषा बरोबर आहे, जर्मनीची जर्मन बरोबर आहे, चायनीज आपण खातो पण ती भाषा चायनीज, त्यांची चायनीज नाहीये. त्याची भाषा कोणती आहे जी जगात सगळ्यात जास्त बोलली जाते? कमेंट बॉक्समध्ये सांगा, जरा शोधा, सर्च करा. चायनीज ही भाषा नाहीये. खालीलपैकी कोणत्या गतिविधीसाठी पाणी आवश्यक नाहीये? बघा, स्वयंपाक, आंघोळ करणे, वनस्पतींना पाणी देणे, वरीलपैकी एक नाही. स्वयंपाकाला पाणी लागतंच, आंघोळ पाणीशिवाय कशी होईल? वनस्पतींना पाणी लागतंच, म्हणजे वरीलपैकी एकही नाही. पुढे जातोय, वनस्पतीचा कोणता भाग आहे जो पाणी सुकवतो? बघा, इंटरेस्टिंग प्रश्न. सोळा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. रंध्र, फळ, फांदी, मुळ. पाणी सुकवणारा भाग म्हणजे पाणी त्याच्यातून बाहेर पडतं, पाणी घेणारं मुळे, पाणी बाहेर पडणारं पर्णरंध्र आहे. छिद्र जे असतात ना पानाला, ती पाणी बाहेर पडण्याचं काम करतात. मग त्याच्यातून ते पानं सुकवतायत. ओके, पाणी सुकवणं असं म्हटलं गेलं त्या ठिकाणी. एक ऋणायन म्हणजे काय? धनायन आणि ऋणायन. एक ऋणभारित आयन, धनभारित आयन, तटस्थ अणू, एक अत्यंत भारित कण. ऋणायन आम्ही कशाला म्हणतो? बघा बरं, सतरा नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. आता ऋणायन आहे ना, थोडस फसवतो तुम्हाला. आम्हाला सरळ सरळ काय वाटेल, अरे ऋणभारित पण नाही, ऋणायन हा एक धनभारित आयन असतं, हे लक्षात. द्वितीय साठवणूक, द्वितीय स्टोरेज आम्ही कशाला म्हणतोय, हे त्याचं काम काय आहे बघा. सेकंडरी स्टोरेज, सेकंड स्टोरेज, द्वितीय साठवणूक, स्थिर ऊर्जेची आवश्यकता याला नसते, मॅग्नेटिक प्रसार माध्यमाचा वापर हे करत नाही, उपकरणाच्या चार मुख्य प्रकारांनी युक्त असतं, नंतरच्या पुनर्प्राप्तीसाठी माहिती साठवत नाही. द्वितीय साठवणूक, सेकंड स्टोरेजचं कार्य काय? अठरा नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. बघा, हे जे द्वितीय साठवणूक असते ना, यामध्ये स्थिर ऊर्जेची आवश्यकता नसते, यामध्ये स्थिर ऊर्जेची आवश्यकता नसते हे लक्षात ठेवा. पुढे जातोय, अतिशय लहान मुलामधील मोठ्या प्रमाणामध्ये अतिशयोक्तीपूर्ण आत्म महत्वाच्या भावनेचं वर्णन करणारी संज्ञा कोणती? थोडस मानसशास्त्राशी संबंधित हा प्रश्न आहे. लहान मुलं आहे, मोठ्या प्रमाणामध्ये ते अति अतिशयोक्ती करताय, स्वतःची बढाई मारताय की मी असं आहे, मी तसं आहे, मी अशी आहे, मी लय भारी चित्र काढते, मी लय भारी खेळतो. मग तिची भावना आहे, त्याला काय म्हणायचं? बालपणीचा अहंकार, सुआदरभाव, बालपणीचा स्वभाव, आत्मभान. एकोणवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे.
त्याला आम्ही म्हणणार बालपणीचा अहंकार. अहंकारच असतो तो, लहानपणीचा असतो. हाडं आणि दात निर्माण करण्यासाठी कोणता घटक? बघा, मॅग्नेशियम, फॉस्फरस, कॅल्शियम, वरील सर्व. हाडं आणि दात, मग त्यांची निर्मिती असू द्या, त्यांची वाढ असू द्या, त्यामध्ये अत्यंत महत्वाचे घटक आहेत. वीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कोणता घटक वाटतोय तुम्हाला? तुम्ही म्हणाल मॅग्नेशियमही असतो, कॅल्शियमही असतो, फॉस्फरस असतो. नाही, यातला फॉस्फरस जो आहे ना तो निर्मितीसाठी अत्यंत महत्वाचा आहे. फॉस्फरस लक्षात घ्या. प्रकाश वर्ष कशाचं मोजमाप करतंय? विमानाची गती, रॉकेटची गती, ताऱ्यांचं अंतर, प्रकाश गती, प्रकाश वर्ष. थोडंसं भूगोल, थोडंसं विज्ञान, दोन्हीमधला हा प्रश्न एकवीस नंबरचा. अभियोग्यता चाचणी आपण बघतो. काय मोजतंय? ताऱ्यांचं अंतर मोजणारं एकक आहे प्रकाश वर्ष. बघा, ताऱ्यांचं अंतर मोजण्यासाठी आम्ही प्रकाश वर्ष या एककाचा वापर करत असतो. कोणतं विधान चुकीचं आहे? कार्बोहायड्रेट ऊर्जा देणारं अन्न आहे. बघा, कार्बोहायड्रेटचं कार्य काय? प्रथिन शरीरयष्टी तयार करणारं अन्न आहे. चरबीमुळे लठ्ठपणा येतोय. आपण आपल्या आहाराच्या वेळापत्रकात फळं समाविष्ट केले पाहिजे असं असेल, करू नये म्हटलंय. बावीस नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे. उत्तर तुमचं रेडी आहे. कार्बोहायड्रेट ऊर्जा देत आहे, प्रथिन शरीरयष्टी तयार करत आहे, चरबीमुळे लठ्ठपणा येतोय. आपल्या शरीरामध्ये फळं असली पाहिजे. हे म्हणताय फळं नको, चार चुकतंय. पुढे ज्ञान व कौशल्य आत्मसात करून ती लागू करण्याची जी क्षमता आहे तिला आम्ही काय म्हणतोय? ज्ञान आणि कौशल्य आत्मसात करून ती लागू करण्याची क्षमता, बुद्धिमत्ता, योग्यता, कौशल्य, निरीक्षण. तेवीस नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे. ज्ञान आहे आपल्यात, कौशल्य आहेत, ती आत्मसात करायची आणि ती लागू करायची. तेवीस नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे. काय म्हणतो आम्ही? आम्ही त्याला बुद्धिमत्ता असं म्हणतोय. बघा, बुद्धिमत्तेच्या वेगवेगळ्या व्याख्या आपण बघत असतो. खालीलपैकी कोणते प्रेरणादायक चक्राच्या घटकांचा योग्य क्रम दर्शवतो? प्रेरणादायक चक्राच्या घटकांचा योग्य क्रम दर्शवणारा कोण? बघा, गरज, प्रोत्साहन, प्रेरक, प्रोत्साहन, प्रेरक, गरज, प्रेरक, गरज, प्रोत्साहन आणि गरज, प्रेरक, प्रोत्साहन. प्रेरणादायक चक्र कसं घडतं? सगळ्यात आधी काय, नंतर काय आणि नंतर काय? चोवीस नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे. सगळ्यात आधी तयार होते गरज, मग येतो प्रेरक आणि मग त्यातून भेटतं प्रोत्साहन. गरज, प्रेरक, प्रोत्साहन, तीन बाबी या ठिकाणी महत्वाच्या आहेत, या चक्राचा भाग आहेत. एकोणीसशे ब्याण्णव मध्ये देशातला पहिला एरोबिक खताचा कारखाना कोठे सुरू झाला? बघा, देशातला पहिला एरोबिक खताचा कारखाना दिल्ली, मुंबई, कलकत्ता, चेन्नई. पंचवीस नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल आणि उत्तर मुंबई आहे. बघा, आपण अभियोग्यता चाचणी आणि बुद्धिमत्ता दोन्हीही मुद्दे कव्हर करत चाललेलो आहे. Abhyas katta ॲपवर तुम्ही टी I टीच्या बॅचला जॉईन झाला तर मला वाटत नाही तुमचं काही राहील म्हणून. तुम्हाला फक्त प्रामाणिकपणे वेळ द्यायचा, तुम्हाला तुमच्या वेळेनुसार लेक्चर बघता येणार आहे. जे लाईव्ह घेतोय आपण ते लाईव्ह तुम्हाला नंतर तुमच्या पद्धतीने बघता येईल. ओके, आणि जे रेकॉर्डेड सेशन आहे ते तर तुम्ही कितीही वेळा बघू शकता. लाईव्ह लाईव्ह जॉईन करता आले तर चांगलं आहे, नाही जॉईन करता आले तर नंतर बघा. Abhyas katta app आहे, टी I टीची फास्ट ट्रॅक बॅच आहे. ऑफ एकशे पन्नास हा कुपन कोड तुमच्यासाठी आजचा दिवस अवेलेबल आहे. ओके, एक दिवसासाठी आपण दिलेला आहे, तुम्ही निश्चितपणे जॉईन होऊ शकतात आणि अभ्यास आपला सोपा करू शकतात. चला या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.